जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो, श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्य अनुभव या भागात आज आपण पाहणार आहोत महाराजांचे निस्सीम भक्त श्री मिलिंद शरदराव नाईक, गोरक्षनगर, नाशिक या माऊलींचा अनुभव. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. अनुभवांचे बोल आहेत पूर्व सुकृत. जय गजानन. श्री गजानन महाराजांचे निस्सीम भक्त कैलासवासी शरदराव मुरलीधर नाईक माझे वडील यांचा जन्म गुढीपाडवा दहा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी व पुण्यतिथी ऋषीपंचमी चोवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी. एकोणीसशे शहात्तर सालापासून महाराजांच्या भक्तीत होते. ते मला माझ्या वयाच्या तिसऱ्या वर्षीपासून महाराजांच्या दर्शनास नेत. प्रतिवर्षी आमच्या वडिलांचे अनेक उपक्रम होते. त्यातील एक म्हणजे सन दोन हजार सालापासून प्रत्येक वारीस कधी एक हजार तर कधी दोन हजार तर कधी पाच हजारच्या संख्येने मोदक बनवून नेत व तेथ नैवेद्य दाखवून प्रसाद म्हणून वाटप करीत असे. तीच प्रथा मी पुढे चालू ठेवली. मोदकांची संख्या वाढता वाढता सर्व भक्तांना मोदक करून ते शेगावच्या महाराजांच्या पायी पंढरपूर वारीतून परत शेगावला आल्यावर वाटप करण्याची मनीषा होती. त्यामुळे सन दोन हजार एकोणीसच्या वारीला सुमारे तीन लाख पन्नास हजार मोदकांचं वाटप करण्यात आलं. सर्व भक्तांना मोदकांचा अमृततुल्य प्रसाद वाटता आला व मोदकांचा स्वाद घेता आला. त्यामुळे सर्व भक्तगण श्री गजानन महाराजांच्या प्रेमाने व वात्सल्याने नाहून निघाले. असे सोहळे प्रत्येक भक्तांच्या आठवणीत आयुष्यभर राहतील ही सर्व त्या गजानन महाराजांचीच कृपा. माझी गजानन माऊली कृपेची सावली, धन्य ती माऊली धन्य ती माऊली, गणगण गणात बोते. धन्यवाद.